रंगारंग कार्यक्रमांनी पोषण आहार कार्यक्रम रंगला. महिला व बालविकास प्रकल्पाचे साकोली तालुक्यातील तुडमापुरीत आयोजन. नमस्कार, मी Sanjana Bhambure, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा. अंगणवाडीच्या चिमुकल्यांची ती नृत्ये, अंधश्रद्धावर एकांकिका तर सेविकांची नाटके अशा रंगारंग कार्यक्रमांनी राष्ट्रीय पोषण आहार कार्यक्रम तुडमापुरीत रंगला होता. हे आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे शुक्रवार एकोणवीस सप्टेंबरला झाले. अतिथींनी येथे आकर्षक पौष्टिक आहार प्रदर्शनीचे उद्घाटन करीत बालगोपालांच्या आनंदात सहभागी झाले होते. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प साकोली अंतर्गत ग्राम तुडमापुरीत बीट खांबा विरशी अंतर्गत पोषण आहाराचा शुभारंभ या सोहळ्याला मंचावर अतिथी महिला व बाल विकास कार्यक्रम अधिकारी संजय जोल्ले, भंडारा जिल्हा परिषद सभापती शीतल राऊत, जिल्हा परिषद सदस्या दीपलता समरीत, बाल विकास प्रकल्प अधिकारी योगिता परसमोडे, पंचायत समिती सदस्या अर्चना इडपाते, सुशील गणवीर, सरपंच तुडमापुरी नरेश राऊत, पिंगटपारचे नंदूर समरीत, वडेगावच्या माधुरी गहाणे, सदस्य अमिता राऊत, ललिता मौजे, रुक्मिणी घोरमारे, जिल्हा परिषद मुख्याध्यापिका अनिल भेंडारकर, शिक्षक राजकुमार पारधीकर, दिगंबर कापगते, प्रमोद चौधरी, युवराज हुकरे, पर्यवेक्षिका भाग्यश्री जगनाडे, हेमलता रहांगडाले हे मंचावर होते. येथे पौष्टिक आहार पदार्थाच्या प्रदर्शनीचे उद्घाटन झाले. कार्यक्रमात सर्व अतिथींनी सांगितले की स्वस्थ नारी सशक्त परिवार ह्या ब्रीद वाक्याची प्रचिती घडवा. शासनाच्या उत्कृष्ट पोषण आहाराचा माता व पालकांनी लाभ घ्यावा. सध्या प्रत्येक अंगणवाडीत केंद्रात आरोग्य शिबिरांची सुरुवात होत आहे. तेथे गरोदर मातांनी वेळोवेळी जाऊन तपासणी करीत पौष्टिक आहार संबंधी सल्ला घ्यावा. प्रास्ताविकात बीट खांबा विरशी पर्यवेक्षिका धननवता राणे ह्या म्हणाले की अंगणवाडीत पौष्टिक आहारासोबतच मातांनी नियमितपणे शारीरिक व्यायाम, संतुलित आहार आणि वैद्यकीय चाचणी करून घेतली पाहिजे. यासाठी आम्ही प्रत्येक अंगणवाडीत तशा सूचना अवगत केलेल्या आहेत. कार्यक्रमात अंगणवाडीचे चिमुकल्यांचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम, सेविकांचे एक पेड माँ के नाम, वृक्षतोड थांबवण्यासाठी, अंधश्रद्धा दूर करण्यासाठी जनजागृती एकांकिका असे विविध वेशभूषेत कला कौशल्य सादरीकरण झाले. कार्यक्रमात संचालन पूजा राऊत तर आभार मोती राणे यांनी केले. पोषण अन्न आरोग्य जीवन सुपोषित भारत समर्थ भारत हा राष्ट्रीय पोषण आहार कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विरशी खांबा येथील अंगणवाडी सेविका व मदतनीस सुनंदा चौधरी, मंदा घरत, भारती कापगते, दीक्षा मेश्राम, कविता बोंबार्डे, अंजली गेडाम, मंजुषा घरत, छाया कापगते, रेखा टेंभुर्णे, पुष्पा कापगते, मनीषा वैद्य, डिलेश्वरी पटले, उर्वशी मेश्राम, अर्चना हाडगे, कविता मेश्राम, रेखा लंजे, किरण लांजेवार, स्वाती राऊत, रुपाली कटनकार आदींनी परिश्रम घेले घेतले. आणि अशाच काही नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.